देवघराचे चाळीस नियम, वास्तू टिप्स. देवघरामध्ये कधीही पैसे ठेवू नयेत. किमान एक इंच लांब मूर्ती असावी. देवघराची सर्व मूर्तींची तोंडे पश्चिमेकडे असावी. कधीही नुसत्या जमिनीवर देवघर करू नये. नंबर एक, अतिमोठ्या मूर्ती ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही देवाऱ्यात शिवलिंग अजिबात ठेवू नये. शिवलिंग असलेच ते अगदी लहान अर्थात अंगठ्याच्या आकारा इतके असावे. तसेच एकच शिवलिंग देवाऱ्यात ठेवावे. एकापेक्षा अधिक शिवलिंग ठेवणे घरासाठी चांगले मानण्यात येत नाही. तसंच लहान मूर्ती असाव्यात अथवा तुम्ही देवाचे प्रेम केलेले फोटो ठेवावेत. नंबर दोन, घरामध्ये देवघर असणाऱ्या ठिकाणी कोणत्याही चामड्याच्या वस्तू अर्थात चप्पल, बेल्ट, बूट जवळपास ठेवू नयेत. तसेच देवघरात वा देवघराजवळ कोणत्याही मृत व्यक्तीचे अथवा पूर्वजांचे पोठे फोटो लावणे चुकीचे ठरते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर तीन, फोटो लावण्यासाठी तुम्ही दक्षिण दिशा निवडा. तसेच देवघराच्या ठिकाणी केवळ पूजेशी आणि देवाशी निगडीत सामानच ठेवावे. इतर कोणत्याही वस्तू तिथे ठेवू नये. नंबर चार, देवघराजवळ शौचालय अथवा बाथरूम असणे हे अशुभ ठरते. त्यामुळे देवघर बाथरूमपासून दूर आहे की नाही याची खात्री करून घ्या. नंबर पाच, देवघराच्या जवळ ईशान्य कोनात झाडू किंवा कचऱ्याची कुंडी ठेवू नये. शक्य असल्यास देवघर स्वच्छ करण्यासाठी वेगळा झाडू आणि फडकं ठेवावं. ज्या फडक्याने घरातील इतर खोल्यातील लादी पुसली जाते त्याचा फडक्याचा वापर देवघर पुसण्यासाठी वापरात आणू नये. नंबर सहा, जर यज्ञ करण्याची व्यवस्था असेल तर ते नेहमी आग्नेय कोनातच असावं. नंबर सात, देवघरामध्ये कधीही पैसे किंवा महागड्या वस्तू ठेवू नयेत. नंबर आठ, देवघराच्या भिंतींचा रंग कधीही गडद नसावा. पांढरा, हलका पिवळा किंवा निळा असावा. नंबर नऊ, लाद्यासुद्धा पांढऱ्या किंवा हलक्या पिवळ्या रंगाच्या असाव्यात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. नंबर दहा, ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय यांचं मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं. नंबर अकरा, गणपती, कुबेर, दुर्गा यांचं मुख दक्षिण दिशेकडे असावं. नंबर बारा, हनुमानाच्या मूर्तीचं किंवा फोटोचं मुख हे नैऋत्य कोनात असावं. नंबर तेरा, प्रतिमा कधीही घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर नसाव्यात.
नंबर चौदा, देवघरामध्ये प्राचीन मंदिरातून आणलेल्या फोटो किंवा स्थिर फोटो लावू नयेत. शक्यतो देवघरात देवांच्या धातूंच्या मूर्ती असाव्यात. नंबर पंधरा, रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. या दोन्ही वेळी घंटानाद करावा. असे केल्याने घरातील नकारात्मकता नाहीशी होते. नंबर सोळा, पूजा करताना शिळे, सुकलेली अथवा खराब फुलं अथवा पान देवाला अर्पण करू नये. स्वच्छ आणि ताज्या पाण्याचाच उपयोग करावा. जे फूल अर्पण करायचे आहे त्याचा कधीही वास घेऊ नये. नंबर सतरा, एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्यात बदल करा. मूर्तीची तोंडे कधीही एकमेकांसमोर असू नयेत. नंबर अठरा, देवघरात एखाद्या उंचीवर ठेवावेत. नंबर एकोणीस, किमान एक इंच लांब मूर्ती असावेत. भिंतीला चिटकून कधीही मूर्ती ठेवू नयेत. नंबर वीस, प्रकाश आणि दिवे समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असावेत. नंबर एकवीस, तुटलेली किंवा फुटलेली फ्रेम वा मूर्ती कधीही देवघरात ठेवू नका. नंबर बावीस, नेहमी प्रसन्न वातावरणात राहील याची काळजी घ्या. नंबर तेवीस, देवघरात देवाचे तोंड अर्थात मूर्ती असो वा फ्रेम असो नेहमी पश्चिम दिशेला असावेत, जेणेकरून पूजा करणारी व्यक्ती पूजा करायला बसल्यानंतर त्यांचे तोंड पूर्वेला साहजिक असेल. त्यामुळे घरात समृद्धी आणि भरभराट येते असे सांगण्यात येते. नंबर चोवीस, देवघरात गणपती बाप्पा, कृष्ण, अन्नपूर्णा देवी, लक्ष्मी देवी, सरस्वती, लक्ष्मी देवी, सरस्वती देवी, स्वामी समर्थ, तिरुपती बालाजी अशा अनेक मूर्ती वा फोटो आपण ठेवू शकतो. काही देव देवघरात ठेवणे वर्ज्य आहे. मारुती, शिवलिंग, शनी हे देव देवघरात ठेवू नयेत. नंबर पंचवीस, नेहमी सकाळी लवकर देवाची पूजा करावी. नंबर सव्वीस, ताजी फुले नेहमी अर्पण करावीत. नंबर सत्तावीस, धूप, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावेत. नंबर अठ्ठावीस, देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचाही नीट विचार करावा. नंबर एकोणतीस, प्रकाश व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करून मगच देवघर बांधावे. नंबर तीस, देवाऱ्यातील सर्व मूर्तींची तोंडे ही पश्चिम दिशेला असावीत. नंबर एकतीस, टाक असल्यास त्यांचे निमुळते टोक हे दक्षिणेकडे असावे.
नंबर बत्तीस, टाक असल्यास पंचधातूचा असावा. नंबर तेहतीस, मूर्ती अथवा लिंगाची पूजा करू नये. नंबर चो चौतीस, शनीची पूजा करू नये. नंबर पस्तीस, फोटो कधीही देवघरात ठेवू नये. नंबर छत्तीस, गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. नंबर सदतीस, गुरु आणि शिष्याची एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. नंबर अडतीस, ती असल्यास कधीही उभी मांडू नये, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. नंबर एकोणतीस, देवाच्या दोन तीन मूर्ती वा फोटो ठेवू नयेत. नंबर चाळीस, कधीही नुसत्या जमिनीवर देवघर अथवा मंदिर बांधू नका. त्याऐवजी एखादा प्लॅटफॉर्म तयार करून त्यावर मंदिर बांधा. मार्बल अथवा लाकडी प्लॅटफॉर्म तयार करून त्यावर बांधलेले मंदिर हे अधिक लाभदायक ठरते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.